समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार. मराठ्यांच्या आरक्षणाचा मार्ग मुख्यमंत्री Eknath Shinde वेगळा करून मुंबईत येणाऱ्या जरांगेंना परत केले, पण सत्तेत बसलेले मंत्री chhaganbhujbal म्हणतायत तो अध्यादेश नाही, आमच्याबरोबर धोका केला. तर दुसरीकडे शिंदे साहेबांनी घेतलेली शिवरायांची शपथ खरी केली असे सगळेच जण बोलत आहेत. अजून कोर्टात आरक्षण टिकले नाही, त्याबाबत कोर्टाने अजून काही खुलासे केले नाही. मग घेतलेल्या शपथेनुसार मी करून दाखवले, मी शपथ पूर्ण केली कसे म्हणता येईल? तर दुसरीकडे आमचे नीट चालले आहे असे वेळोवेळी सांगणारे अध्यादेश काढला हे भुजबळांना कसं माहीत नाही? आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही म्हणणारे Jarange Patil एकीकडे सरकारने अध्यादेश काढला म्हणून माघारी फिरत असल्याचे सांगत होते, तेच Jarange Patil दुसरीकडे कोर्टात आरक्षण टिकवायची जिम्मेदारी तुमची, जर ते टिकले नाही तर मी पुन्हा मुंबईत येऊ म्हणून सांगतात. दुसरीकडे कोर्टाचा निकाल येईपर्यंत ओबीसींच्या फॅसिलिटी आम्ही मराठ्यांना देऊ म्हणून सांगणारे मुख्यमंत्री आम्ही पाहिले, पण उद्या कोर्टात आरक्षण टिकलेच नाही तर दिलेल्या ओबीसींच्या सवलती हे काढून घेणार का, हा देखील प्रश्नच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.